श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तरीही स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यांसमोर उभी राहते. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या स्वामी समर्थांचे अनेक भक्त आहेत. कर्म करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधीतरी मिळतेच. कितीही संकट आली तरी स्वामी समर्थांचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार लक्षात घेऊन वागल्याने नक्कीच जीवनाचे सार्थक होते असे मानण्यात येते. स्वामी समर्थांची अगाध महिमा आणि त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेले कार्य हे अफाट आहे. माणसाचे जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे स्वामी समर्थांचे विचार अत्यंत प्रेरणादायी आहेत. स्वामी समर्थांचे विचार आचरणात आणल्याने आयुष्यातील सर्व समस्यांचे निराकरण होते. स्वामींनी केलेले उपदेश आयुष्यात जर आचरणात आणले तर संसार नक्कीच सुखाचा होईल. संसाराचा पाया हा विश्वासावर असतो. जगण्यातील वेदना कमी करण्यासाठी तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. आपलं काही नाही, आपलं काही नव्हतं आणि आपलं काहीच राहणार नाही. लक्षात ठेवा. स्वामी समर्थांचे काही विचार जे तुमच्या आयुष्यामध्ये प्रेरणादायक ठरतील. नकारात्मक विचार आपल्या डोक्यात येऊ नये. सकारात्मक विचार ठेवा आणि स्वामी समर्थांचे स्मरण करा. त्यांना नेहमी आपल्या मनात आणि हृदयात ठेवा. सर्वांसाठी प्रेम आणि करुणा ठेवा. कोणावरही राग किंवा द्वेष करू नका. हे स्वामी समर्थांचे जीवन आहे. आपल्या जीवनात अडचणी आणि समस्या येतील, पण स्वामी समर्थांचे स्मरण केल्यास त्या सोप्या होतील. आपल्या कामात निष्ठा आणि समर्पण ठेवा आणि स्वामी समर्थांचे विश्वास ठेवा, यश नक्की मिळेल. सदा सत्य बोलणे आणि इतरांना मदत करणे हे स्वामी समर्थांनी शिकवले आहे. हेच त्यांचे सत्य आणि प्रेम आहे. स्वामी समर्थांनी सांगितले आहे की आपल्या मा मनात नकारात्मक विचार येऊ नयेत. दुसऱ्यांच्या चुकांवर लक्ष न देता स्वतःच्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. स्वामी समर्थ नेहमी आपल्यासोबत आहेत. त्यांनी आपल्यावर प्रेम केले आहे, त्यांच्यावर प्रेम ठेवा. सदा आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी करा. हे स्वामी समर्थांचे प्रेम आहे. श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओचा शेवट आपण स्वामी समर्थांच्या तारक मंत्राने करूया.
निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे चरण काय न्यून्य काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशील त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राण अमृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडा तया ज्या स्वामी घेई हाती. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमच्या सर्वांचा स्वामींच्या कृपेने मंगलमय जाओ.